विठ्ठल रुक्मिणीचा आशीर्वाद घेतला आज उमेदवारी दाखल झाल्यानंतर उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर पहिल्यांदाच पंढरपूरमध्ये आलो आहे आणि या ठिकाणी पांडुरंगाचा आशीर्वाद घ्यायला आलोय येत्या काळामध्ये माझ्या हातून समाजाची सेवा घडो देशाची सेवा घडो आणि निश्चित मला विश्वास आहे की पांडुरंगाचा विठ्ठल रुक्मिणीचा मला त्या ठिकाणी आशीर्वाद भेटेल आणि सोलापूर लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी मी विजय घेतो प्रणिधी काही तुम्हाला लिहिलं होतं तुम्ही पण त्यांना एक पत्र लिहिलं तसंच एक पत्र इथल्या कॉरिडरवासी हो, यांनी लिहिलं आहे की कॉर्डरच्या नावाखाली इथली घरं उद्वस्त होणार आहेत तर तुम्ही याबाबतीत त्यांना काय दिलं असा निश्चित जनभावना मनात घेऊन त्या ठिकाणी राज्य सरकार या विषयामध्ये चांगल्या पद्धतीचा निर्णय घेईल हा मला विश्वास आहे आणि मी वाशियांच्या सोबत आहे साहेब तुमच्या मतदारसंघामधले मोहिते पाटील तुझरी हातात घेत आहेत काल स्पष्टच बाधाने सांगितलं आपण त्यांच्यावर काम केलेलं आहे मग अशा परिस्थितीमध्ये काय समजून काढताय त्यांची मी भारतीय जनता पार्टीचा अतिशय निष्ठावान कार्यकर्ता आहे भारतीय जनता पार्टीची इच्छा तीच माझी इच्छा आणि भारतीय जनता पार्टीचा आदेश तोच माझा आदेश बाकी पार्टी नेतृत्व वरिष्ठ नेते या ठिकाणी चर्चा करतील मार्ग निघेल असा मला विश्वास पंढरपूरचा पंढरपूरचा निश्चित सोलापूरच्या जागेसाठी जागेचा चारशे मध्ये समावेश असणार आहे आणि मला विश्वास आहे तीन लाखापेक्षा जास्त मताने त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून मी या ठिकाणी विजयी होईल आणि निश्चित या ठिकाणी मागच्या दहा वर्षामध्ये जे सोलापूरला त्या ठिकाणी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना आदरणीय ज्येष्ठ नेते शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना सोलापूरची जी आदोगती झालेली आहे ती भरून काढण्याचं काम पॉझिटिव्ह माध्यमातून त्या ठिकाणी दहा वर्ष आहे म्हणजे पंढर पंढरपूरचा केंद्रीय पर्यटन सूचीत समावेश व्हावा अशी मागणी रामदास आठवले साहेब खासदार असताना येथून झाली होती त्यानंतर आजपर्यंत ते दुर्लक्षित आहे आपण याबाबत काय आग्रही भूमिका पार पाडाल अशी अपेक्षा आहे जनतेला निश्चित या विषयामध्ये पंढरपूर केंद्रीय पर्यटन सूचीमध्ये जावं हे पंढरपूर भारतातच नाही तर जगाच्या नकाशावर यावं यासाठी येत्या काळामध्ये सोलापूर लोकसभेचा खासदार म्हणून मी निश्चित चांगल्या पद्धतीने काम करेल आणि मला विश्वास आहे की वाशियांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत पांडुरंगाच्या मंदिराबाबतीत त्या येत्या काळामध्ये पूर्ण करण्याचा अतिशय प्रामाणिक प्रयत्न करेल आपण आप... महाशवर्गीयाचा सहयोगी पक्षाच्या लोकांना नाही हे मला वाटतं चुकीचं आहे सर्वांच्या संपर्कात आहे सर्व पूर्ण ताकतीने माझ्यासोबत आहे महायुतीचे सर्व घटक पक्ष आमच्यासोबत आहे आज पांडुरंगाचं दर्शन घेतलं आहे श्रद्धे पंतांचं स्मृतीला त्या ठिकाणी मी घरी जाऊन अभिवादन करणार आहे आणि इथली सगळे जी महायुतीचे सर्व घटक पक्ष आहेत सर्वांशी गोनोर बोलणं बोनो झालं आहे पूर्ण ताकतीने एका सामान्य परिवारातील उमेदवार म्हणून माझ्या मागे उभा आहे आणि येत्या काळामध्ये सर्वजणं त्या ठिकाणी खंद्याला खांदा लावून सोलापूर लोकसभेचा विकास करू हा मला विचार आपण मागासवर्गीयाचं प्रतिनिधित्व करताय मागासवर्गीयांसाठी काय स्किमा अंदाण आहेत नवीन निश्चित मी अतिशय विनम्रतेने सांगतो गेली पंच्याहत्तर वर्ष सोनिया मॅडम आणि त्यांचं सरकार या देशामध्ये होतं परंतु पंच्याहत्तर वर्षाचा हिशोब जर काढला तर पंच्याहत्तर वर्षामध्ये त्यांनी जे मागासवर्गीयसाठी केलं त्याच्या तुलनेत आमचं दहा वर्षाचं सरकारने ज्या योजना आणल्या त्या फार मोठ्या आहेत मागासवर्गीय किंवा सामान्यांचं जनमान लिव्हिंग ऑफ स्टँडर्ड उंचावण्यासाठी निश्चित रूपाने या ठिकाणी अनेक योजना आणल्या आणि त्याचं एक्झ्युक्युशन झालं फक्त कागदावर घोषणा झाल्या नाही तर निश्चित मला विश्वास आहे की या ठिकाणी असणारा मागासवर्गीय दलित आदिवासी सर्वजण त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या मागे उभा राहतात सोलापुरात सोलापुरात लवकरच नारळ फुटेल भव्य दिव्य सभा होऊन फुटेल सामान्य कामगाराच्या मुलाला या ठिकाणी माजी मुख्यमंत्र्यांच्या राजकन्येला धावलून सामान्य कामगाराच्या मुलाला सोलापूरकर निवडून देतील हा मला विश्वास नाही त्या ठिकाणी सोलापूरकरांनी केला आहे सुशील कुमार शिंदे केंद्रीय मंत्री असताना कर्नाटक पंढरपूरशी रेल्वे मार्गाने जोडण्यासाठी विजापूर पंढरपूर रेल्वेचा त्यांनी प्रस्ताव केला होता प्राथमिक मंजुरी दिल्याचं सांगितलं होतं त्यानंतर तो विषय बारगळलेला आहे आपल्या कार्यकाळात तो पूर्ण व्हावा अशी इथली अपेक्षा नको ज्येष्ठ नेते आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेबांनी ठरवलं असतं तर काही करू शकले असते मागील त्या ठिकाणी मुख्यमंत्री होते केंद्रीय गृहमंत्री होते परंतु एकदा निवडून यायचं आणि त्या ठिकाणी सोलापूरकरांच्या तोंडाला पानं बोसायचे हा यांचा वर्षानुवर्ष उद्योग आहे त्यामुळे मला विश्वास आहे की सोलापूर तर या सगळ्या गोष्टीचा हिशोब लक्षात ठेवलेला आहे मुख्यमंत्री झाले एक कंपनी त्यांना सोलापूरमध्ये आणता आली नाही त्या ठिकाणी सायकलची फॅक्टरी सुरू करणार होते नारळ फोडला आणि फॅक्टरीच आली नाही त्यामुळे मला विश्वास आहे माझा खुला प्रश्न आहे सुशीलकुमार शिंदे साहेबांना ज्येष्ठ नेत्यांना आदरणीय नेत्यांना की त्या ठिकाणी ते हिंदूंना दहशतवादी म्हणले होते ते भगवा आतंकवाद म्हणले होते याचा हिशोब या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील हिंदू येत्या काळामध्ये घेतल्याशिवाय राहणार या ठिकाणी आपल्याला मी निश्चित सांगतो की सोलापूरचं इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट असेल सोलापूरमध्ये येत्या काळामध्ये सोलापूर शहर जे आहे त्याच्या ज्या बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे तिथले पाण्याचे प्रश्न असतील सोलापूरमध्ये नवीन आ, जा, जा काई काई उद्योग आले पाहिजे सोलापूरमध्ये त्या ठिकाणी सेंट्रल गव्हर्मेंटच्या वेगवेगळ्या माध्यमातून ज्या काही पब्लिक सेक्टर कंपनीज आहेत त्याचे काही ना काही उद्योग सोलापूर शहरामध्ये उभा राहिले पाहिजे एम आय डी सीचं एक्सपान्शन असेल प्रामुख्यानं ग्रामीण भाग जो आहे पंढरपूर फलटण जी रेल्वे आहे ती येत्या काळामध्ये सुरू झाली पाहिजे त्याला त्या ठिकाणी स्टेट गव्हर्नमेंटने मान्यता दिली सेंट्रल गव्हर्नमेंटने मान्यता दिली त्याचंही टेंडर येत्या काळामध्ये होईल त्यामुळे सोलापूरचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे आपण सगळे वाशी आहात माझ्या मतदारसंघाला लागून आपण आहात माझ्या माझ्या कामाची पद्धत तुम्हाला माहिती आहे मी त्या ठिकाणी उतरल्यानंतर स्वतःला झुकून देऊन काम करणारा कार्यकर्ता आहे चळवळीतून आलेलो कार्यकर्ता आहे त्यामुळे मला विश्वास आहे की सोलापूरकरांना मला मत दिल्यानंतर त्या ठिकाणी निश्चित आनंद होईल आणि माझं पाच वर्षाचं काम सोलापूर लोकांना उपलब्ध राहणार का तुम्ही लोकांना तुम्ही उपलब्ध राहणार का जे मत आहे त्या मताशी मी सहमत नाही आहे है। सोलापूर हैदराबाद रस्ता झाला सोलापूर विजापूर रस्ता झाला सोलापूर त्या ठिकाणी अक्कलकोट रस्ता झाला सोलापूरला जोडणारे चौबाजूचे चो रस्ते या ठिकाणी स्वामी महाराज त्या ठिकाणी खासदार असताना झालेले आहेत त्यामुळे मला विश्वास आहे की आमच्या खासदारांनी मागच्या दोन्ही खासदारांनी जो विकास केलेला आहे त्या विकासाच्या जोरावर पुन्हा एकदा ऐंशी एकमेव प्रकल्प आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या सर्व स्टॅर खिडक्या चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे बाथरूम बेसिन किचन सीपी फिटिंग्स हे जगवार कंपनीचे चे स्टील वर्क पूर्णपणे जुलदाम कंपनीचे एक हजार लिटर पाण्याची टाकली दीडशे लिटर सोलर वॉटर हिटर सोबत वॉटर प्युरिफायर प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा फुटी उंची सुरक्षित कंपाऊंड मग विचार काय करताय गोविंद शिल्प पत्ता गट नंबर पंच्याण्णव हॉटेल अंगण शेजारी साखळी रोड पंढरपूर